शुभ सकाळ. बघा अशी वारकऱ्यांची रेलचेल चालू आहे. अगदी दिवसभर वारकरी होते. आमच्या गावात पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, इतके वारकरी. बघा तुम्हाला समोर दिसतात सगळे वारकरीच आहेत रस्त्यानं. आता या आली आपल्या इथं निवृत्तीनाथ महाराजांची पालखी. पालखी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा असा पादुका आणि तिथं पालखीमध्ये असतात. तिथं रिंगण सोहळा होणार आहे. तो रिंगण सोहळा तुम्हाला मी शॉर्टमध्ये दाखवलेला आहे, तरी पण बघा कसा दिसते पालखी. तर त्या वारकऱ्यांसाठी आपण केली बाजार आमटी आणि भाकरी. बघा कशी असते आमच्या गावची बाजार आमटी. असे वारकरी जेवायला आलेत ना, त्यातले तो वारकरी दिसतात ना, ते पोलीस, रिटायर पोलीस आहेत.
भांडे.
ते वारकरी म्हणाले, त्यांनी एक व्याख्यान केले, ते व्याख्यानसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे परत.
बघा काय केलंय जेवायला.
आणि असा केला आहे जेवणाचा बेत, भाकरी, भात, बाजार आमटी, शेंगदाणे, लोणचं आणि कांदा आणि लिंबाची फोड
अशी आहे बाजार आमटी, भात, भाकरी, कांदा, खारी शेंगदाणे आणि लोणचं. या जेवायला.
पण छत्रपती शिवरायांसारखे राजे पुन्हा मिळणार नाही.
त्याच्यासोबत.
म्हणून जगणारे ते मावळे होते आणि जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेच्या पाठीवर मायेनं हात फिरवणारा तो महाराष्ट्राचा छत्रपती शिवराय होता. भवानी मातेचा तो लेक होता आणि महाराष्ट्राचा तो राजा होता. पण कुणासमोर न झुकणारा तो मुघलांचा बाप होता. अरे कुणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा आणि कुणी नडत असेल त्याला मराठ्याची जात दाखवा. म्हणून जाता जाता सांगू इच्छितो, गुलाबाचं फूल लाल असं पिवळं त्याला असतात काटे, आणि छत्रपती शिवरायांसारखे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे या जगात नाही कोणी मोठे. म्हणून फूल तर गुलशन गुलशन भी खिलेंगे, रही तुम्हारी हमारी जिंदगी तो अगले साल फिर भी मिलेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.